लहानपणी देवळात पंचारतीने उजळलेल्या गाभाऱ्याची पाहिलेली शोभा मी विसरू शकत नाही. मला विजेचा दिवा आवश्यक वाटतो, उपयुक्त वाटतो, पण समईची ज्योत जिवंत वाटते. क्षणाक्षणाला ती नवे आकार घेत असते, फुरफुरत असते, रुसत असते, शांत होत असते. विझताना देखील निरोप घेत घेत विझते. विजेच्या दिव्याचा फक्त हार्ट फेल होतो. एखाद्या माणसाची आणि आपली वेवलेंग्थ का जमावी आणि एखाद्याची का जमू नये याला काही उत्तर नाही. पंधरा पंधरा वीस वीस वर्षांच्या परिचयाची माणसं असतात, पण शिष्टाचाराची घडी थोडीशी मोडण्यापलीकडे त्यांचा आपला कधी संबंध जात नाही. त्यांच्या घरी जाणं होतं, भेटणं बोलणं होतं, पण भेटी झाल्या तरी मनाच्या गाठी काही पडत नाहीत. आणि काही माणसं अगदी क्षणाभरात जन्मोजन्मांतराचे नातं असल्यासारखे दुवा साधून जातात. वागण्यातला बेतशुद्धपणा क्षणार्धात नष्ट होतो. तिथे स्थलभिन्नत्व आड येत नाही. पूर्वसंस्कार, भाषा, चवी, आवडीनिवडी कशाचाही आधार लागत नाही. सूत जमून जातं आणि गाठी पक्क्या बसतात.